नमस्कार मैत्रिणींनो, Sakhi Collection Marathi या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला गाऊनला फिटिंग कशी करायची हे दाखवणार आहे. बरेचसे गाऊन फ्री साईजचे असतात, शोल्डर मोठा असतो, स्लीव्ज पण मोठ्या असतात, परत लॉंग पण भरपूर असतात. मग त्याला आपल्याला cutting कशी करायची, त्यानंतर त्याचे शोल्डर कसे कमी करायचे, बाही पण कशी कमी करायची हे सविस्तर मी सांगणार आहे तुम्हाला. चला तर मग आता सुरुवात करूयात. आता हे जो गाऊन आहे त्या गाऊनला मी काय करणार आहे, पहिले त्याच्या बाह्या बाजूला काढून घेणार आहे. बाह्या बाजूला काढण्यासाठी पहिले पूर्ण बाही आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे. आतल्या फिटिंगच्या शिलाया उसवायच्या फक्त बाहीपर्यंतच्या आणि शोल्डर उसून आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडच्या आपल्याला बाह्या अशाच प्रकारे वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या वेगळ्या केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याचे शोल्डर थोडेफार cutting करून घ्यायचे आहे, किंवा तुम्ही मग कस्टमरच्या शोल्डरचे माप घेऊन पण कमी जास्त करू शकता. आता मी काय करणार आहे, इथे 1 इंच शोल्डर कमी करून घेणार आहे. दोन्ही साईडचे 1-1 इंच शोल्डर कमी करून एका इंचाची मला आता बाही पण कट करून घ्यायची आहे. तुम्ही कस्टमरच्या मापानुसार 4 इंचाची 3 इंचाची बाही गाऊनला करू शकता. तर हे 1 इंच शोल्डर आणि 1 इंच बाही कट केलेली आहे. आता इथं 1 इंच शोल्डर कट केल्यामुळे आपल्याला बाही थोडी कमी होती जॉईंट लावायला. तर आपण काय करूयात, मोंढ्याचा 1 इंचाचा भाग आपण सोडून देऊयात आणि तिथून आपण बाही जोडायला सुरुवात करूयात. दोन्ही सारखे सारखे शोल्डर कट करून घेतलेले आहेत मी, बाही पण कट केलेली आहे. आता आपण बघा, आता आपण काय करूयात, बाही जोडते वेळेस 1 इंच मोंढ्याच्या साईडला सोडून द्यायचं, कारण गाऊन हा फ्री साईजचा असतो, थोडीशी फिटिंग त्याला करावी लागते, त्यामुळे 1 इंच सोडून दिलेला आहे आणि तिथून बाही जोडायला सुरुवात केलेली आहे. आता दुसऱ्या साईडला पण आपलं तेवढ्याच प्रमाणात कमी झालं पाहिजे, तेवढंच कमी होतं. आता उलट साईडनं शोल्डरवर बाही ठेवून मी जोडून घेतलेली आहे. बघा कशा प्रकारे बाही जोडली, शोल्डर खूप छान कमी झालेला आहे आणि बाही पण हवी तेवढी कमी झालेली आहे. आता हे 1 इंचाचा भाग आपल्याला फिटिंगमध्ये घ्यायचा आहे.
लाईट बंद करून मधूनच लावून.
बघा आता हे उलट करून दाखवते मी तुम्हाला आणि ह्याची फिटिंग कशी करायची तेही दाखवते. आता आपण बाहीपासून सुरुवात करूयात फिटिंग करायला. 1 इंचाच्या अंतरावर फिटिंग करून घ्यायची आहे, कारण गाऊनच्या स्लीव्ज ह्या फ्री साईज असते, त्याला फिटिंग एकदम जास्त करायची नसते, त्यामुळे किंवा मग तुम्ही हवी त्या प्रमाणात फिटिंग करू शकता. मोंढ्याचा 1 इंचाचा भाग सुटलेला होता, त्याच्या अलीकडून आपण शिलाई घेतलेली आहे. आता ह्या गाऊनची आपल्याला उंची कमी करायची आहे. बघा फिटिंग झालेली आहे. आता उंची कमी करायची. उंची कशी कमी करायची, कस्टमरचं मी हे माप घेतलेलं आहे, पहिली जी तुम्हाला मार्किंग करून दाखवली होती ती, आणि दुसरी मार्किंग आहे तिथून मला cutting करून घ्यायची आहे. हे बघा 4 फोल्डमध्ये हा gaun मी कट करून घेते. दुसऱ्या मार्किंगवरती मी हा gaun कट केलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, त्या मार्किंगवर आपल्याला हे gaun फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. असं का केलं मी, तर हे कॉटनचा gaun आहे, तो gaun थोडा धुतल्यानंतर आकसतो, त्यामुळे मी अशा प्रकारे फिटिंग करून घेतलेली आहे. बघा तर मग आजची गाऊनची फिटिंग कशी वाटली तुम्हाला, यावरती छानशी कमेंट करा. धन्यवाद.